बापासला उठवा ना, कुदवा धरून अगं बाहेर झोपायची बारी. कांचा खोलतो की बघ.
उघड.
मम्मी कैसा जुगाड. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालं ना, आमची ऊ ई चालू आहे. चैत्रालीची तब्येत अचानक बिघडली. पक्का थंड पाणी पिला, गार पाणी पिला आणि वेदर चेंज झाल्यामुळं चैत्रालीची तब्येत डाऊन झाली. आम्ही घरा कंप्लीट 12ला पोहोचल्या, 12च्या आधी पोहोचल्या, पण अजून पप्पा के दरवाजा उघडीत नाही.
ना, 12च्या आधी पोहोच.
सेजल पण तिकून आले.
मी पण इकडे आले.
7 की 8 फोन केले आणि सगळ्याही, पण अजून पप्पांचा फोन केला.
आता मी एक करून बघतो.
एक खपलेले आले पप्पा.
बघा बॅक करे.
मी आता निघालेलो आहे. आमचा आजचा शेवटची रात्र संपलेली आहे आणि आज आम्ही काय करत आहे?
Cut cut. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांच्या तयार झाल्या आणि आम्ही आता निघतो आणि आमच्या मामा
मी आता निघालेलो आहे. आमचा आजचा शेवटची रात्र संपलेली आहे आणि आज आम्ही काय करत आहे?
Cut cut.
तुम्ही हे सांगू सांगू शानपणा करताय. शानपणा करू गो, शानपणा नाटक करू गो, शानपणा.
आणि सगळे इकडे बसले. आणि सेम सेम आपण सेम सेम आहोत.
Black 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 black
आणि इकडे ये आता तिथं येईल. चाव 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 चालले सगळ्यांचं. आमच्या सगळ्यांचा आहे ना फोटोशूट पण झाला आणि आम्ही निघलो. तर चलो
बारा नाही मागता
आता काय आपण नसतो.
वारा नाही मागता.
जरा साईडला कर ना.
कसं दिसतंय गाईज मला गोगल, नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पण.
सेम आमचा भाऊ या दिसतात. आणि आम्ही आता चाललो शिखर शिंगणापूरला आणि तिथून जाताना मला हा व्ह्यू दिसतोय कसा आहे.
त्या रस्त्याने आपण आलो खालती तिकडे बघ बघ.
ते बघ किती उंच आले आपण तसं डोंगर अख्खा घुमत घुमत फिरलो ना.
कसं कसं आले.
आणि इकडं आलो. चलो गाईस.
तिथं वरती फोटो काढ, चल खालती टाकायला.
ये.
आताच आम्ही आहे ना शिखर शिंगणापूरच्या इथं पोहोचलेलो आहे. बस लावली पाठीमागं आणि आम्ही चाललो दर्शनाला.
आणि आम्ही चाललो दर्शनाला आणि आम्ही सात.
चला
जर्सी कारली मला.
हिवली हिवली आली हिला.
आणि आमचं आहे ना दर्शन करून झालं, इकडं मंदिराचं काम चालू आहे तर.
आमचं आहे ना आता दर्शन वगैरे घेऊन झाला आणि अजून आमचे
आणि आम्ही गेलतो उभं राहायला नाही ते जागा बघ.
येताना एक एक करून असते असते सगळे येताना. गोऱ्या गोऱ्या पान. इकडं मावशी आहे आणि हा तुला का झटका मधीनं झाला? त्याला डायरेक्ट झटका झाला मधीनं. चला रे निघा रे बाबा ओ, घरा चला रे. आणि आताच आम्ही आहे ना मोरगावला पोचल्यावर सगळी झोपाडी उपाडी सगळी उठल्या आणि उभी आहेत सगळी झोपाडी टेन्शन. चला निघली सगळी, आम्ही चालू आता मंदिराकडं. आणि आताच आम्ही मंदिराच्या बाहेर पोहोचले नाही, मॅडम आमची नुसती पुरे पुरे धावतोय. सिलसिला. आम्ही मंदिरात, आम्हाला वाटलं मागच्या फेरीसारखं डायरेक्ट दर्शन भेटेल, लाईनीने उभी राहायला लागला एक पोरी.
ना पत्तू आपण आलतो तिथून
तिथून डायरेक्ट गेलतो आपण.
पहिले घुसलेला आम्ही इकडं.
अशी बघतो बघ ती. आता आपण आरतीच्या टायमाला आलतो ना कम्प्लीट, आरतीच्या टायमाला आलतो ना, आम्हाला डायरेक्ट भेटलेला. मग संध्याकाळ पण होते, आज दुपार आहे, लाईन के बारीक आहे.
संध्याकाळ म्हणजे रात्र होती. ते आम्ही आहे ना आता इकडं बसलो जेवायला. आणि इकडून आहे ना आता आम्ही घेतलं पेरू आणि चाललो तर चलो.
पिशवी आहे.
आणि इकडं आहे ना आम्ही बसलो, भाऊ का त्यांना वाटतो कारण की भाऊ जेवलं नव्हतं. आणि इकडं थांबले सगळे चाय पिवायला, तर आम्ही घेतली लस्सी, कारण आम्ही चाय पित नाही. आणि आमचा आहे ना लस्सी वगैरे पिऊन झाला आणि आम्ही निघलो झामाला बसमध्ये.
याला आईलाय चालू वाटलं बदलाव बघतय.
आणि आम्ही आहे ना फायनली पोहोचलो एकविरेला एंट्री तर आतमध्ये.
आई कल्याची आई पाठीशी, एकविरा माझे ध्यानी मनी.
आई कार्याची हाय पाठीशी, एकवीरा माझे ध्यानी मनी. आई कार्याची हाय पाठीशी, एकवीरा माझे ध्यानी मनी.
अरे
आणि गाईस
आणि आमचं आहे ना दर्शन घेऊन झाला आणि आम्ही चाललो होतो तिकडे. तर चलो.
ती गेली का तिकडं?
गेले वाटतं.
ती गेली.
गेले असतील. Bye bye guys. आणि आता आहे ना आम्ही आलो खावाला घेवाला, तर घेतला सगळा घ्या, चिंच बिंच चेरी बिरी.
मनी घेतलं म्हणा.
मी पण आहे शाला का म्हणून.
हात.
आणि इकडून आहे ना आम्ही हा मावा पण घेतला. टाकायचा नीट टाका, खोल नीट धरून टाका ना. तर चलो आता रिटर्न यावाची इकडे गरज नाही. आणि आम्ही आहे ना तिकडून आलो, म्हणजे दर्शन करून आलो आणि इकडे घेतलं सगळं सामान. आई बाबा पण गेले ना दर्शन का नाही गेलं? इथं रिक्षाशी जायचं ना. मामा बिमा सगळे इकडे असतात आणि मी लावते फोन आता चार्जिंग आतमध्ये. तर चलो.
आणि आता आहे ना मामाचा पण आहे ना मसाला वगैरे कांदे वगैरे घेऊन आल्या आणि आम्ही घेतला तर कांदा कापायला. अजून आमची माणसं दर्शन घेऊन आली ना, याला का चालव ना म्हणून याला दर्शनाला पाठवलात नाही याला. भारत दर्शनाला गेलास तू? <laughs> आणि तिकडे त्यांचा काय चालेल दोघांचा काय माहित त्यांनाच बाबा. ए बाबू ओय चरबी फेक मत.
फायदा घे.
आणि मी पण कांदे कापायला घेतलं मामांच्या सोबत. आणि इकडे आमचा किंग बसलाय दाराक्षा चावत. चष्मा कुठे? चष्मा लगाव ना भाई, चष्मा लगाव, चष्मा लगाव. <laughs> तिकडे आई बसले आता ते मस्त की एक चहा मारले. मामा हवा येतो तिकडून, तिथे कधी ठेवा.
आणि मामात ना आता मिक्सर घेऊन आले आणि इकडं मामा आणि एक आपतान कांद, तिकडं ते मामा बनवतात जेवण. भारत भाऊ फक्त गाठली मारतात आणि अंशू भाऊ आणि मी घेतला मटण आणि चिकन. इकडात ना आता मामा य पण वाटले मारायला झालेले आहेत. शेफ मामा आहेत. तिकडं मटण पण धुवून झालेलं आहे आमचा आणि ते ग्रेव्ही पण.
आता बरोबर घेतलं मामा. मी आता नेला त्याच बोलू टमाटा मामा.
आणि इकडे आहे ना आता मामा लॉलीपॉप बनवायचा, हड्डी पकोडा. मामा पाणी
टाका तिखट ना नको बस.
चाका तिखट बोलतो.
तरी फक्त नाही लिंबू पण लिंबू पण मसाला लिंबू टाक अजून.
लिंबू कापली कोणी असा?
दुसरा असेल बघ.
आई बी उभा कापलाय उभा.
असं कोण कापतं लिंबू?
ही चूक झाला त्यांचं.
हॅलो, कसं ना
अरे ये दही सांगितलं ना आपण अजून.
आणि याच्यात आता मामा अंडे टाकतात, मसाला टाक, मसाला म्हणजे काही टाकला, आला लसूणची पेस्ट टाकली आणि मिरचीची पेस्ट.
कांदा अर्धा किलो घ्या एक.
पहिले आमच्या मामांचा चायनीज होता, पण घरातली जाऊन
जास्त आले लगेच. हो.
ए अंडी मम्मीला आणल्या ती मम्मी चिकन मटन कुठं खात म्हणून 10 आणल्या.
जाऊन तो बंद आला.
मग कोणी एखादा एक्स्ट्रा मागला तर त्याला द्यायला.
टाका अंडा एक अजून.
हे इकडे आहे ना आता मामा बी सगळा टाकलाय, लय लेट दही आणलेले आहे.
आता आजकाल कोणतरी पीठ टाका थोडासा, कॉर्नफ्लॉवर टाका थोडासा. किती टाकायचं? थोडासा एकदम. बस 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 बस
काय घेतलं?
बस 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 करू नको, बस झाला.
वातात ती बस ना.
पाणी होऊन
बस झाला माझ्या.
कलर टाका, मी पण त्याच बोलत होतो.
ढोलाला काय टाकलाय? कुंकू पुसा.
ना दही टाकला.
आ आ
लालच करायचं तो.
कंजूस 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 दे लवकर. आ छान आहे पोऱ्या.
बटाटे
आणि मम्मीचा पण सगळ्या जणी आल्या आणि पुऱ्या बनवायची प्रोसेस चालू आहे. आणि इथं मटण पण होत आलंय. सगळी पब्लिक आलेली आहे आमची. दोन बारकी पोरा पण आलेले आहेत. हे आमचे छोटे धीरूस आहेत ना बाबू. काय करते आया?
एक खपलेले लाले बाप.
बॅक करे.
तिकडे आई बाबा सगळे जेवायला बसले. ए तू पर ना, ए चुरसाट साईडला.
आणि चैत्राला पडली टीम. काय घेते माहिती का ब्लॉग मध्ये? दिवसभर चांगली होती, संध्याकाळी पडली टीम.
चैत्रालीचा मोये मोये झाले आता सध्या. टेंगे टेंगे. आणि आताच आहे ना आमचं जेवण वगैरे करून झालं ना, आमची ई चालू आहे. चैत्रालीची तब्येत अचानक बिघडली. पक्का थंड पाणी पिला, गार पाणी पिला आणि वेदर चेंज झाल्यामुळं चैत्रालीची तब्येत डाऊन झाली. यू भाऊ देखून आवाज दिला. चल तू गाडी बस, चल. काला थंडी लागतं, गाडी बस, चल, गाडी गरमी चल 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 गाडी बस चल.
थंडी लागतं. बंद करा तो कॅमेरा.
तर आता फायनली आम्ही गाडीत बसून बसून कंटाळलेलो आणि आमची गाडी निघली आहे. ही पब्लिक आमच्या आवडी इकडं पाठीमागं आणि तिकडं पुढं पण पब्लिक आहे. निघले आता, लाईटी बंद होतील, झोपा घर पे जाते. एक विरेशी निघलो आम्ही घरी आता.
हिला गुंडले. चलो तो फायनली हम घर पे पहुंच गए हैं. चलो रे बच्चा पार्टी, मेंगाटले पेंगाटलेले सगळ्यांनी चला घरी.
थांब, सेजल येतोय.
कोण येतं?
सेजल.
थांबा मग तुम्ही जरा दोघा जण.
जरा जरा लागले
कटोरी खुल्ला आहे रे.
ना, लागलं लागलं ये.
आता लागला.
चला रे बच्चा पार्टी, निघलो घर पे, घर पे जाओ. चलो चलो, ये पाणी तापवतो पटकन. आम्ही घरा कंप्लीट 12ला पोहोचल्या, 12च्या आधी पोहोचल्या, पण अजून पप्पा के दरवाजा उघडीत नाही.
ना, 12च्या आधी पोहोच.
सेजल पण तिकून आले.
मी पण इकडे आले.
7 के 8 फोन केले आणि सगळ्यांनी, पण अजून पप्पांचा फोन केला.
आता मी एक करून बघतो.
मीनी 4 फोन केल्यान, चैत्रालीने 3 के 4 केलं.
तुम्ही तीन चार केलं, बेल वाजून ठकलू.
मी एक वेळ वाजवता. कोल्हा तर कोल्हा.
बाहेर झोपाची बारी येणार आहे इथं.
गॅलरी में सो जाओ बच्चा लोग.
नक्की 100% फोन सायलेंट होईल. त्या तिथे झोपायचं आहे.
अरे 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 अरे, इकडून आवाज देता पप्पांना गॅलरीशी, तरी का पप्पा का दरवाजा उघडीत नाही. इकडंच झोपले ना ते.
दारू पी के सो गए के.
तुला बोलायला का खाली लाव खिडकी, मच्छर जातील.
आवाज जसा.
अरे तो खिडकी खिडकी खोलले ना.
मग खिडकी झाली ना की नाही घरात.
हे बावलट डोक्याच्या बाहेर पण तिकडे आवाज जात. रोको ना का बापू सुटाचा लांब राहिला, साईडची येतील बघायला की झाला. <laughs> एक काम करा आता, मी तुम्हाला अक्काल देतो ती करा आता. चला पळा.
आराम करायला लागलो.
आणि आता आहे ना मी काठी घेतलेली आहे खालशी, तिच्याशी जुगाड करायचा प्रयत्न. इथून घुसवा ना पहिले, खिडकीतूनच घुसवा डायरेक्ट.
थांब बाबू, खिडकी
अरे तू व्हायला पाहिजे होती. काठी तुला घुसेल का?
कशी न घुसून बघ फक्त काठी. हा करले जुगाड करले, करले कोई जुगाड.
आणि तिथपर्यंत तर गेलेले आहे.
फक्त तिथपर्यंत पोचली पाहिजे काठी. काय झाली खरी पंप कशी लावून ठेवली ती.
याची गावात
ये काम तो बहुत हार्ड है, पर कर लेंगे, देख लेंगे ना. हे अजून जाईल.
पेन वरची काढा.
वरचीच कार तर बाबू. <laughs> पोचली. थांब जरा, उघडल आता. <laughs> आले हो, आले आले.
थांबा, थांब थांब थांब.
खालची थांब.
कालचा खोलतो की बघ.
उघड.
मम्मी.
हा.
कैसा जुगाड. बापसला उठवा ना, कुदवा धरून राग बाहेर झोपायची बारी. कालचा खोलतो की बघ.
उघड.
मम्मी.
हा.
कैसा जुगाड. बापसला उठवा ना, कुदवा धरून राग बाहेर झोपायची बारी.
गई ठेव. काठी ठेव.
कैसा काय?
अच्छा है, अच्छा है.
जब तक मैं हूं ना तब तक कुछ नहीं होगा, टेंशन मत लो. बोला ना, कुछ ना कुछ जुगाड़ करेगा. रात में बाहेर झोपायची बारी आणि झोपाले.
सीन लय मोठा आलता पण.
सीन म्हणजे हे रे, तरी खोलली नसती ना आता हवा टाईट झाली. आता वायर तुटल ती पण साईडला.
आम्ही आहे ना घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.